नमस्कार, आज ना मला दीड किलो मटणाची ना ऑर्डर आहे, तेव्हा मी तुम्हाला दाखवते कशी करते ती. बघा आता असं हळद टाकते मी ह्याच्यामध्ये आणि आलं लसूण कढीपत्ता आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही लावते मी याला, कारण हे दीड किलो चिक मटण आहे ना, दीड किलो मटण आहे, चिकनच तोंडाला येतं. ही मला ना ऑर्डर आलेली आहे, तर आता मी तुम्हाला घाई गडबडीत थोडीशी दाखवते. हे सगळं मी लावून घेते याला. हे बघा आलं लसूण वगैरे मी हे लावलेलं आहे. हे आता ना मी दहा मिनटं असं ठेवून देते. हे बघा दहा मिनटं झालेली आहेत. आता ना मी कुकर घेतलेलं आहे. हा बघा कुकर घेतले. आता ह्याच्यामध्ये मी उकडून घेणार आहे चांगलं, कारण कुकरला लावल्याशिवाय हे मटण ना शिजणार नाही, म्हणून मी हे कुकरला ना तीन शिट्या करणार आहे. बघा ह्यानंतर आलं लसूण आहे ना, मग हे धुवून घेते मी असं. आणि हे बघा हे गरम पाणी आहे का, गरम पाणीच घालायचं मग लवकर शिजेल, नाहीतर ते ना वातड होईल थंड पाणी घातलं. आता ह्याच्यामध्ये मी अजून एक ग्लास पाणी टाकते. हे बघा आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकले दोन ग्लास. आता मी कुकर लावते आणि तीन शिट्या करून घेते, कारण मला ना ही लवकर ऑर्डर द्यायची आहे ना म्हणून. हे बघा मी पाच शिटे करून घेतलेले आहे मटणच्या. आता आपण ना यांना फोडणी घालूया. बघा हे बघा आपल्याला शिजलं कसं समजतं, हे बघा नळीवरचं ना मटण निघलं ना कसं समजतं मटण शिजलं. हे बघा झालेलं आहे आता. आता मी फोडणी घालते ते तुम्हाला दाखवते. हे बघा आता मी ना कुकरमध्ये तेल टाकते. आता कुकरमध्येच मी फोडणी देणार आहे. हे बघा मी मटण ना हे परातीमध्ये काढून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही गरमच पाणी वापरा, कारण नाहीतर ते वातड होईल थंड पाणी वापरल्यावर. म्हणून मी आता हे गरम पाणीच वापरलेलं आहे आणि गरम पाणीच मी रसाला वापरणार आहे. हे बघा तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी मी तुम्हाला असे साहित्य दाखवलं नाही, आता हे टाकताना मी तुम्हाला दाखवते. हे बघा दालचिनीची साल टाकते मी, कारण दीड किलो मटण आहे म्हणून. आणि हे बघा स्टार फूल दोन टाकते, एक वेलची टाकते आणि काळी मिरी आणि लवंग आहे, काळी मिरी चार पाच घेतले, लवंगा चार पाच घेतलेले आहे ते टाकते. आणि हे बघा हे साबर पान टाकते. एक नंबर सुगंध येईल, तुम्ही असे टाकून बघा आणि अशा पद्धतीत करून बघा.
मध्ये मी कांदा टाकते आणि कढीपत्ता पण टाकते. आता हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेणार आहे चांगली फोडणी. हे बघा मस्तपैकी कांदा चांगला मस्त शिजलेला आहे बघा, किती छान दिसतो काय बघा. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. हे बघा आता आपला हा मालवणी मसाला आहे हा टाकते. आता दीड किलो मस असा दीड किलो मटण आहे ना, मग त्याच्यानुसार मी बनवते. जरासं थोडंसं तिखट बनवते कारण तिखट पाहिजे. हा आणि हा आहे मटण मसाला. हे बघा मस्त आता हा ते फोडणीमध्ये ना मी चांगला परतून मसाला घेते. हे बघा हा आमचा गोडा मसाला आहे बघा, मी हा बनवला आता. आता हा टाकते मी. तो फ्रीजमध्ये ठेवला ना म्हणून तो घट्ट आहे. हे बघा आता मी गोडा मसाला वगैरे टाकलेला आहे. आता हे तेल सुटेपर्यंत मी परतून घेते चांगलं. तर मी हे बघा अशा पद्धतीत ना मसाला मी परतून घेते मस्त तेल सुटेपर्यंत ना परतून घ्यायचं, मग मस्तपैकी फोडणी होते त्याची. हे बघा हे मटण मटण टाकूया याच्यामध्ये. हे बघा आता मी चांगले परतून घेते आणि याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. हे बघा आता चांगली उकळी येईपर्यंत मी शिजवून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त उकळी आलेली आहे. आता मी मीठ घालून घेते, कारण ना आज ना ऑर्डर लवकर आली ना, मग लवकर द्यायची आहे म्हणून घाई आहे. हे बघा मटणाची रेसिपी झालेली आहे आणि माझी ऑर्डर ही बघा तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये यांना ना थोडासा रस्सा पाहिजे होता म्हणून मी पातळ थोडंसं केलेलं आहे, म्हणून हे बघा हा एक कुकर केला आहे मी. हे बघा हे बघा नळी नळी हे बघा हे बघा आता ही अशी ऑर्डर तयार झालेली आहे. आणि मैत्रिणींना असं छोटा मोठं काम असं करून आपण उगाचच वाया वेळ घालवायचा नाही, काहीतरी असा उद्योग करायचा, व्यवसाय करायचा काहीतरी छोटा एक छोटा मोठा. आणि मी हे बघा अशी एक छोटे छोटे ऑर्डर घेते, जर कोणाला पाहिजे असेल वाशिंदला तर मी देऊ शकते. हे बघा आता हे दीड किलो मटण आहे, हे तयार झालेले आहे. आता ही ऑर्डर ना मी डब्यामध्ये भरून देते. हे बघा हा डबा घेतलेला आहे, या डब्यामध्ये मी हे दोन्ही कुकर ओतून घेते. आता गरम आहे, एक डबावर मटण झालेलं आहे हे बघा. आणि आणि हे बघा दोन्ही कुकर खाली झालेले आहे बघा, कारण ऑर्डरचं आहे ना मग व्यवस्थित द्यायला पाहिजे असं. आणि त्याच्यासाठी हे बघा आम्ही लिंबू आणि कांदा देतो. आणि आता वरून मी कोथिंबीर घालते.
हे बघा, कोथिंबीर घालते. माझी ऑर्डर तयार झाली. आणि जर तुम्हाला मी ही मटणाची रेसिपी केलेली आहे ती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.